नमस्कार मंडळी, चला पाहूया मजेशीर जोक्स. पोलीस, तू एकाच दुकानातून सतत तीन दिवस चोरी केलीस. चोर, मी पहिल्या दिवशी माझ्या बायकोसाठी पंजाबी ड्रेस चोरी केला होता. पोलीस, मग बाकी दोन दिवस काय करत होतास? चोर, साहेब, उरलेले दोन दिवस मी फक्त कलर बदलून आणायला चकरा मारत होतो. मला एक समजत नाही, ऑनलाईन असल्यावर लोक हे का विचारतात, काय करत आहेस? आता ऑनलाईन आहे म्हटल्यावर मोबाईलच बघत असणार ना? पोरगा रिझल्ट घेऊन नाचतच आला. बाप, पाहू दे रे काय दिवे लावलेत. पोरगा, ऐंशी टक्के भेटले बाबा. बाप, अबे इथं तर फक्त चाळीस टक्के दिसून राहिले. पोरगा, बाबा बाकीचे आधार कार्ड लिंक झाल्यावर खात्यात जमा होतील. बाबा कोमातच. नोकरीची नवीन व्याख्या. नोकरी म्हणजे पोट भरण्यासाठी नव्हे तर लग्नाला पोरगी भेटण्यासाठी केलेली धडपड होय. ज्याची नोकरी सेटल त्यालाच पोरगी भेटल. उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये चीनच्या बायका L E D torch, L E D light, fan, T V बनवतात आणि भारतीय बायका आज तुमच्या पापड्या करू, उद्या आमच्या कुरड्या करायला या. मुलगी, तुझा इन्कम सोर्स काय आहे? मुलगा, मी तबला वाजवतो. मुलगी, कधी पाहिला नाही तुला. मुलगा, वाजवू नको म्हणून कॉलनीतले लोक मला दरमहा वीस हजार रुपये देतात. मुलगी, आपण लग्न करूया, मी गाणं म्हणते म्हणजे आणखीन वीस हजार मिळतील. गण्या, आई, गांधीजीच्या डोक्यावर केसच नव्हते. आई, कारण ते फक्त खरं बोलत होते. गण्या, आत्ता समजलं की बायकांचे केस लांब का असतात. लय धुतलं आईने. बायकोने नवऱ्याला खूप धुतले, कारण त्याने उदबत्ती लावताना बायकोकडे पाहून फक्त एवढंच म्हटलं, घरातली पीडा बाहेर जावो आणि बाहेरची लक्ष्मी घरात येवो.
पळून जाऊन लग्न करायचे असेल तर मुलगा वाळू तस्कर, वेटर, ड्रायव्हर, कामगार सुद्धा चालतो. पण अरेंज मॅरेज लग्न करायचे असेल तर नोकरी, बंगला, फ्लॅट, चारचाकी, शेती एवढ्या अपेक्षा असतात. वरून आईबाप नसले तर अजूनच चांगलं. मुलीच्या जीन्सला कितीही खिसे असू द्या, पण त्या मोबाईल हातातच पकडणार. फुकटची शायनिंग हो, दुसरं काही नाही. पोरीचा बाप, पोरी बारावीनंतर काय करणार आहेस? पोरगी, बी बी ए करणार आहे. बाप, हे बी बी ए काय आहे ग? पोरगी, बॉयफ्रेंड की बाईक पर ऐश. पोरगी जोमात, बाप कोमात. तर मंडळी, कसे वाटत आहेत तुम्हाला आपले भन्नाट विनोद हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलला खूप लाईक करा, खूप जणांमध्ये शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबातच विसरू नका. तुमचा असाच भरभरून प्रतिसाद राहू द्या. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. धन्यवाद.